नमस्कार. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो, इमोशन्स, भावना. आज आपण भावना रेग्युलेट कशा करायच्या, राग कसा थांबवायचा, दुःख कसं नाहीसं करायचं हे शिकणार आहोत. ऑफकोर्स ते नाहीसं नाही होणार आहे, पण तीव्रता कशी कमी करायची ते तरी जाणून घेऊ, कारण भावना थांबवणं शक्य नाही. आज आपण शिकणार आहोत भावना समजून घ्यायच्या कशा, भावनांशी कसं राहायचं पण त्यात हरवायचं नाही. हेच Emotional Regulation आहे आणि हीच Spiritual Maturity आहे. हा video motivation नाही, हा video positive राहा, सतर्क राहा असा देखील नाही. हा video आहे खरा, शांत आणि प्रामाणिक स्वतःशी संवाद. भावना म्हणजे काय? Let's understand psychological understanding of emotions. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करूया, भावना येणं चुकीचं नाही आहे. इमोशन्स येणं असणं चुकीचं नाही आहे. प्रेम, राग, दुःख, जलसी सगळं मानवी आहे. राग येतो कारण तुम्ही माणूस आहात, दुःख येतं कारण तुम्ही जिवंत आहात, जलसी येते कारण तुम्ही तुलना केली आहे, कारण तुलना ही मानवी सवय आहे. सायकोलॉजी सांगते भावना म्हणजे नर्वस सिस्टीमचा रिस्पॉन्स. म्हणजे काय? कोणीतरी काही बोलेल, मनाने ते इंटरप्रेट केलं, अर्थ लावला, शरीरात reaction झाली आणि भावना तयार झाली. भावना तुमच्या विरोधात नाहीत, त्या तुम्हाला काहीतरी सांगायला येतात. पण इथे मोठी चूक होते. मग चूक कोणती? जेव्हा आपण भावना अनुभवत नाही तर भावना बनतो, identity problem. उदाहरणार्थ, मला राग आला, ठीक आहे, पण मी जर म्हणाले मीच रागीट आहे, इथे गडबड आहे. माझी identity क्रिएट केली मी रागीट म्हणून, हे चुकीचं आहे. मला खूप दुःख झालंय हे बोलणं ठीक आहे, माझं आयुष्यच दुःखमय आहे, इथे गडबड आहे, इथे अडकलात. हा फरक खूप सटल आहे, पण याच फरकावर तुमचं मानसिक आरोग्य देखील उभं आहे. जेव्हा तुम्ही म्हणता मीच असा आहे, तेव्हा तुम्ही तुमची भावना identity बनवता आणि identity बनली की भावना तुमच्यावर राज्य करायला लागतात. So let's understand the spiritual perspective. साक्षीभाव. आता इथे spirituality काय सांगते? भारतीय अध्यात्म एक खूप साधी गोष्ट सांगतं. तू भावना नाहीस, तू भावना पाहणारी जाणीव आहेस, अवेअरनेस आहेस. भावना म्हणजे लाट आहे. तुम्ही समुद्र नाही, तुम्ही किनारा आहात. लाट येते, ती जोरात असते, कधी शांत, कधी उग्र. पण किनारा काय करतो? तो लाटेशी भांडत नाही, तो लाटेला धरून ठेवत नाही, तो फक्त उभा असतो, फक्त उभा राहतो. हीच spiritual maturity. Let's take an real life example. तुम्ही खूप मेहनत केली, पण ॲप्रिसिएशन मिळालंच नाही. आता काय होतंय? दुखावलं गेलोय, राग येतोय, I am not enough हा विचार. आता दोन पर्याय आहेत. माझी कदरच नाही, लोक वाईटच आहेत, पूर्ण दिवस मन खराब गेलं, हा इमॅच्युअर थॉट. पण इमोशनली रेग्युलेटेड थॉट कसा असेल? मला दुखावल्यासारखं वाटतंय, ही भावना आहे, मी या भावनेपेक्षा मोठा आहे. भावना तीच आहे, परिणाम पूर्ण वेगळा आहे. म्हणून Emotional regulation very important आहे. तर Emotional regulation म्हणजे काय? Emotional regulation म्हणजे भावना येऊ न देणं नाही. Emotional regulation म्हणजे भावना येऊ देणं, पण त्यावर स्वतःची ओळख न बनवणं आणि reaction देण्याऐवजी response देणं. सायकोलॉजी याला म्हणते इमोशनल इंटेलिजन्स, spirituality याला म्हणते साक्षीभाव. दोन्ही एकाच ठिकाणी येऊन मिळतात. आता एक खूप साधी पण पॉवरफुल प्रॅक्टिस सांगते. जेव्हा कोणतीही भावना येईल, राग, दुःख, भीती, जेलसी, थोडं थांबा, take a pause आणि स्वतःला शांतपणे सांगा, ही भावना आहे, मी ही भावना नाही. हे वाक्य जोरात नाही, हळूच मनात सांगा. पहिल्यांदा फरक जाणवणार नाही, पण हळूहळू reaction कमी होतील, क्लॅरिटी वाढेल, इमोशनल स्ट्रेंथ तयार होईल. ही प्रॅक्टिस म्हणजे स्वतःशी मैत्री करणं. तर why this is spiritual maturity? Spiritual maturity म्हणजे भावनांपासून पळ काढणं नाही. Spiritual maturity म्हणजे भावनांबरोबर राहता येणं, पण त्यात हरवायचं नाही. शांत माणूस म्हणजे ज्याला भावना येतच नाही तसं नाही. शांत माणूस म्हणजे ज्याला भावना येतात, पण त्या त्याला तोडत नाहीत. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा, भावना तुमच्यावर राज्य करणार नाहीत जर तुम्ही त्यांना समजून घेतलं तर. हा video जर तुम्हाला थोडा जरी कनेक्ट झाला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक्सेप्टन्स, रियालिटीशी भांडण कसं थांबवायचं. तोपर्यंत stay mindful. Thank you.